महाशिवरात्रीला महामृत्युंजय याग करत असताना रुद्र अभिषेकाचं खूप मोठं महत्त्व आहे. ज्यावेळेला एकशे आठ किंवा त्याहून जास्त संख्येने आपण ज्यावेळेला रुद्र अभिषेक संपन्न करतो, रुद्र संपन्न करतो, त्याच्या वेळेला आपल्याला पूर्णपणे महारुद्र, अतिरुद्राचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. मग हे महारुद्र अतिरुद्र होत असताना आपण एरवीच्या वेळेला जो अभिषेक करतो तो जलाभिषेक करतो आणि खरोखरी शिवाला जल अत्यंत प्रिय आहे. शिवाला कायम जलाने अभिषेक करावा, परंतु ज्यावेळेला काही विशिष्ट काही नैमित्तिक अशा गोष्टीने आपण ज्यावेळेला रुद्र करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जिन्नस सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जिन्नस आपल्याला वापरायचे असतात. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण डाळिंबाच्या रसाचा वापर करतो. डाळिंबाच्या रसाचा रुद्रामध्ये वापर केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गती प्राप्त होते, आपल्याला आनंद प्राप्त होतो, आपलं शरीर शुद्ध होतं, आपला आत्मा शुद्ध होतो आणि आत्म्याच्या ठिकाणचे दोष पूर्णपणे निघून जातात. याच्यामध्ये प्रामुख्याने पंचामृताने सुद्धा रुद्राभिषेक केला जातो. पंचामृताने ज्यावेळेला आपण रुद्राभिषेक करतो त्याच्या वेळेला आपल्या शरीराचे दोष पूर्णपणे निघून जातात. आपले प्राकृतिक काही आजार असतील तर ते आजार पूर्णपणे नष्ट होतात. पंचमहाभूतांपासून आपलं शरीर बनलेलं आहे तर त्या पंचमहाभूतांपासून बनलेल्या शरीराचे पूर्णपणे पंचदोष असतील ते पंचदोष त्याच्यामध्ये पूर्णपणे निघून जातात. याच्यामध्ये प्रामुख्याने शहाळ्याच्या पाण्याने म्हणजे नारळाच्या पाण्याने अभिषेक सांगितलेला आहे. त्या नारळाच्या पाण्याने आपण ज्यावेळेला रुद्राभिषेक करतो त्याच्या वेळेला आपलं जीवन अगदी आनंदमय होतं, आपलं जीवन अगदी स्वच्छ होतं, आपली बुद्धी जी भ्रष्ट झालेली असते ती बुद्धी आपली स्वच्छ होते, आपली बुद्धी योग्य दिशेने कार्य करायला लागते आणि निश्चितपणे आपल्या आयुष्यामधला संघर्ष संपतो. याच्यामध्ये अगदी एक प्रामुख्याने गोष्ट म्हणजे की याच्यामध्ये जायफळाच्या रसाने म्हणजे जायफळाच्या जलाने स्नान घातलं जातं. जायफळाच्या रसाने पूर्णपणे त्याच्यामध्ये रुद्र केला जातो. तर ज्यावेळेला जायफळाचं जल आपण याच्यामध्ये वापरतो त्याच्यावेळेला आपल्या शरीरामध्ये शांती निर्माण होणं, आपले रोग पूर्णपणे निघून जाऊन आपण निरोगी होणं, त्याचबरोबर मनाने, शरीराने, बुद्धीने सगळ्यांनी स प्रत्येक प्रकारे आपण संपन्न होणं, आपण निर्मळ होणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे जिन्नस आपण या ठिकाणी रुद्र अभिषेकाकरता वापरतो. अतिशय सिस्टीमने असं हे पूर्णपणे आपल्या हातून अभिषेक केला जातो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने महत्त्व आहे ते म्हणजे वालुकामय प्रतिमा, अर्थातच मृण्मयी शिवलिंगाची स्थापना करणं, म्हणजे मातीच्या शिवलिंगाची स्थापना केली जाते. कोणी त्याला पार्थिव शिवलिंग म्हणतं, कोणी त्याला मृण्मयी शिवलिंग म्हणतं आणि आपल्या हातून पूर्णपणे त्या ठिकाणी मृण्मयी शिवलिंगाची स्थापना केली जाते. पारद शिवलिंग आपल्याला दिलं जातं आणि पारद शिवलिंगावरती या सगळ्यांनी अभिषेक होतो. त्याचबरोबर मृण्मयी म्हणजे की मातीचे शिवलिंग जे आपल्या हातून बनलं असेल, वालुकामय शिवलिंग जे आपल्या हातून बनलं असेल त्याच्यावर सुद्धा अभिषेक होतो. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी वालुकामय शिवलिंगाची, मृण्मयी शिवलिंगाची, पार्थिव शिवलिंगाची ज्यावेळेला आपल्या हातून पूर्णपणे स्थापना होते आणि त्याच्यावरती रुद्राभिषेक आपल्याला होतो त्याच्या वेळेला खरोखरी आपले सगळे दोष निघून जातात. मग कुठलेही दोष आपल्या कुंडलीच्या माध्यमातून असतील, आपल्या शरीराच्या माध्यमातून असेल, आपल्या आत्म्याच्या माध्यमातून असेल किंवा कोणी बाह्य बाधा आपल्यावरती केलेली असेल, कुठली नजरदृष्टी आपल्यावरती असेल, कुठली काळी जादू आपल्यावरती असेल तर त्या सगळ्याचा सुद्धा त्याच्यामध्ये निचरा केला जातो. आणि या सगळ्याचं प्रतिकात्मक म्हणून पारद शिवलिंग किंवा महामृत्युंजय यंत्र हे आपण आपल्या घरामध्ये त्याच्यावरही रुद्र अभिषेक करून संपन्न करतो आणि ते आपल्या घरामध्ये स्थापन करतो. त्याच्यामुळे वास्तूचा पूर्णपणे उद्धार होतो. आपल्यावरती असलेल्या ज्या काही म्हणजे की वाईट शक्ती आहेत त्या वाईट शक्तींचा पूर्णपणे त्याच्यामध्ये नाश होतो. आपल्या शरीरातील रोगांचा पूर्णपणे नाश होतो. म्हणजे शरीर निरोगी होऊन जातं, बुद्धी पूर्णपणे निर्मळ होऊन जाते, मन पूर्णपणे निर्मळ होऊन जातं, मनाचे छलकपट पूर्णपणे निघून जातात आणि खऱ्या अर्थाने आपण आनंदी होतो. तर मग या रुद्र अभिषेकाचा लाभसुद्धा या महामृत्युंजय यागामध्ये आपल्याला सगळ्यांना होतो आणि या रुद्र अभिषेकाने हा महामृत्युंजय याग संपन्न होतो. ओम साईराम.